पूर्वीच्या काळी कायदे वेगळे होते, मनुस्मृती होती. तुम्हाला माहीत असेल कदाचित, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलं होतं. मनुस्मृती म्हणजे तेव्हाचं दंडविधान आणि हे दंडविधान योग्य नव्हतं. माणसाला त्याच्या गुन्ह्याची शिक्षा ही कशावरून दिली जात होती? तर त्याचा जात, धर्म, पंथ बघून दिले जात होतं. आणि कालांतराने ह्या गोष्टी इतक्या जड झाल्या की धार्मिक प्रवृत्ती जास्त वाढल्या आणि तळागाळातल्या लोकांचं नुकसान होऊ लागलं. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, समाज सुधारकांनी ही गोष्ट लक्षात घेतली. समाज सुधारकांवरती बऱ्याच वेळा असा आरोप केला जातो की समाज सुधारकांनी भारताच्या स्वातंत्र्यात काही केलं नाही. अरे, जो नव्वद टक्के समाज तळागाळातला समाज होता, त्याला स्वातंत्र्य मिळवून देण्याचं काम ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं, तसेच समाजाला जागृत करण्याचं काम महात्मा फुलेंनी केलं, तर त्यांचं काम कमी कसं?